नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, सव्वीस एप्रिलपर्यंत या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा होणार यादीत आपले नाव पहा. मित्रांनो, पीक विमा संदर्भातील आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर दिसून जातील. मित्रांनो, पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलेले आहे की खात्यात पीक विमा जमा करिता पस्तीस पॉईंट सत्तावन्न लाख प्रकल्प प्रमुख, एक पॉईंट चौवेचाळीस कोटी हेक्टर क्षेत्र, साठ पॉईंट तेहतीस कोटी हेक्टर कापूस, तीन पॉईंट चौदा कोटी हेक्टर सोयाबीन, दोन पॉईंट सत्तावन्न कोटी हेक्टर मूग, एक पॉईंट सत्तावन्न कोटी हेक्टर मका, एक पॉईंट छत्तीस कोटी मसूर, एक पॉईंट पंचवीस कोटी हेक्टर हरभरा. मुख्यमंत्र्यांनी यादीत असलेल्या पात्र शेतकऱ्यांचे नावे सुद्धा सांगितलेले आहे. या यादीत अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, च चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नागपूर, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ हे पस्तीस जिल्हे समाविष्ट करण्यात आलेले आहे. येथे जिल्ह्यांची यादी आहे. वर दिलेल्या माहितीत आज काय किंवा कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या गावांसाठी ही घोषणा करण्यात आलेली आहे हे तुम्ही पाहिले नसेल. पीक विम्याची संक्षिप्त घोषणा, पीक विम्यासाठी पात्र जिल्ह्यांची यादी जाहीर, खात्यात पीक विमा जमा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट.